नमस्कार. महाविकास आघाडीतून बाहेर पडून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना स्वतंत्रपणे सामोरे जाण्याचा आग्रह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमदारांनी धरला आहे. या वेगळ्या सुराच्या पार्श्वभूमीवर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी महाविकास आघाडीच्या पराभवाचे खापर काँग्रेसवरच फोडले आहे. लोकसभा जिंकल्यानंतर काँग्रेस नेत्यांच्या मनात अतिआत्मविश्वास आल्याने पराभव झाल्याची टीका त्यांनी केली आहे. जागावाटपाच्या चर्चेदरम्यान ते जिंकण्यासाठी नव्हे तर कोणते खाते मिळणार, कोणते कपडे घालायचे यावर चर्चा करत होते, अशी टीका दानवे यांनी केली आहे. दानवे यांच्या टीकेवर काँग्रेसने सावध भूमिका घेतली आहे. दरम्यान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी यावर प्रतिक्रिया देऊ असे म्हटले आहे. अंबादास दानवे यांच्या या वक्तव्यामुळे आघाडीत नव्या वादाला तोंड फुटणार आहे. याविषयी ठाकरेंच्या पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया मिळवण्यासाठी वारंवार संपर्क साधूनही त्यांनी यावर कोणते मत व्यक्त केलेले नाही. त्यामुळे ठाकरे गट आता महाविकास आघाडीत नाराज असून महाविकास आघाडीत आता मोठा भूकंप होणार असं बोललं जात आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीत पानिपत झाल्यानंतर महाविकास आघाडीतील मतभेद समोर येत आहेत. लोकसभा निवडणुकीत सगळ्यांचा एकमेकांना फायदा झाला, कोणाचाही तोटा झालेला नाही असे सांगतानाच काँग्रेसचा एक खासदार होता, तेथे त्यांचे 13 खासदार निवडून आले, आमचे 4 होते, तिथे 9 जिंकले, त्यामुळे आम्हाला आणि त्यांनाही फायदा झाला असे दानवे यांनी सांगितले आहे. दरम्यान जम्मू काश्मीर, हरियाणा आणि महाराष्ट्रात काँग्रेस विधानसभेची निवडणूक जिंकू शकत होती अशी स्थिती निश्चितच होती. मात्र लोकसभेची निवडणूक जिंकल्यानंतर काँग्रेस नेत्यांच्या मनात अतिआत्मविश्वास निर्माण झाला अशी टीका त्यांनी केली आहे. दरम्यान लोकसभेत यश मिळाले आणि विधानसभेत अपयश आले म्हणून वेगळ्या भूमिका घेतल्या जाऊ शकत नाही. महाविकास आघाडी सोडून शिवसेनेने एकटे लढावे असे कोणीही बोललेलं नाही, परंतु शिवसेनेने आपली ताकद 288 मतदारसंघात निर्माण केली पाहिजे अशा प्रकारचा सर्वांचा सूर आहे, हे सत्य आहे असेही दानवे यावेळी म्हणाले आहेत. एवढंच नाही तर महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदावरून झालेल्या वादावरही दानवे यांनी भाष्य केलं आहे. काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री पदासाठी 10 जण इच्छुक होते, पण या पदासाठी उद्धव ठाकरेंचं नाव पुढे केलं असतं तर आघाडीला आणखी 2 ते 5% मते मिळाली असती, परंतु त्यांना मुख्यमंत्रीपद पाहिजे होते तर त्यांनी नाव जाहीर करायला पाहिजे होते. उद्धव ठाकरेही तेच म्हणाले होते, पण ते सुद्धा त्यांनी केलं नाही. राज्यात उद्धव ठाकरेंची एक वेगळी प्रतिमा असून मोठे जनमत त्यांच्या मागे आहे असेही दानवे यावेळी म्हणाले आहेत.